Allowed नाही आहे. इलेक्शन कमिशनचे जे गाईडलाईन्स आहेत त्यात स्पष्ट आहे, कुठल्याही प्रकारच्या electronic device like mobile, tablet किंवा लॅपटॉप ते व्हिडिओ कॅमेरा ते सगळं बंद आहे. DIOकडून दिलेल्या यादीनुसार प्रेससाठी वेगळे टेंट रामवाडी गोडाऊनच्या कॅम्पसमध्ये लावण्यात आलेले आहे. प्रेस रिप्रेझेंटेटिव्स इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या ते फोटो ID pass ज्यांनी घेतलेला आहे DIOकडून दिलेल्या यादीनुसार त्यांना तिकडं आत सोडणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणी असेल तरी ते आपण मीडियाचेच असो, से फॉर एक्झाम्पल पर्टिक्युलर न्यूजपेपरचे आहेत, तुमच्या रिप्रेझेंटेटिव्ह एक रिप्रेझेंटेटिव्हला पास मिळालेला आहे, त्यांना आत सोडणार आहे. बाकी सर्व जे आहेत ते सिव्हिलियन म्हणूनच गृहीत होणार आहे. तुम्हाला जे आपलं जामवाडी बॅरिकेड जे आहे तिथून आत सोडणार नाही. तुमच्याकडे आता माझं मी पत्रकार आहे, ID card असेल तरी सोडणार नाही. कलेक्टरेटकडून जे दिलेले पास आहेत त्यांनाच आम्ही रामदेववाडीत सोडणार. नंबर 1, काउंटिंग एजंट्सला असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय कलेक्टर ऑफिसकडून फोटो ID card देणार आहे, त्यांनाच आत सोडणार आहे. त्यांना संबंधित काउंटिंग एजंटला त्यांचे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे जे काउंटिंग हॉल जे आहे त्यात आत सोडणार आहे आणि ते बाहेर आलं तर, काउंटिंग प्रिमायसेस सोडून बाहेर आलं तर ते ID card जमा करून जायचे आणि त्यांना पुन्हा सोडणार नाही. ID कार्डशिवाय कोणाला आत सोडणार नाही. ते प्रेस रिप्रेझेंटेटिव्हचे पण ID card घेणे आवश्यकता आहे आणि काउंटिंग एजंटचे पण ID card घेणे आवश्यकता आहे. याच्या व्यतिरिक्त जे ऑफिशियल्स आहेत किंवा कॅन्डिडेट आहे, इलेक्शन रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यांच्या वाहन पास घेणार आहे, तेवढंच वाहन ते जामवाडी गोडाऊनमधून ते पोलीस रेल्वे बोगदा जे आहे ते पास होऊ देणार आहे. बाकी कुठलाही गाडी आत सोडणार नाही. पब्लिकला आव्हान आहे, हे जे रूट्स आम्ही ब्लॉकेटच्या डायव्हर्जन्सचे जे आहे ते प्रेस नोट पण दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या सोशल मीडिया मार्फत पण आम्ही जाहिरात जाहीर करणार आहे. ते रूट्स वापरणे त्या दिवशी टाळावे आणि जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते शक्यतो बाहेर येऊन चौकात उभे राहून हे अपडेट्स ऐकण्याचे जे पद्धत जे आहे ते टाळावे. आपलं आपलं घरी किंवा आपलं पक्षाच्या कार्यालयात आपण थांबलं बरं राहील. विनाकारण सामान्य जनताला त्रास होणार असा कुठलाही कृत्य सहित करणार नाही. रिझल्ट नंतर कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणूक किंवा रॅली अलाउड नाही आहे. असा करायचे असलं तर ते वेगळा अर्ज देऊन ते परवानगी घेऊन ते करू शकेल. त्या दरम्यान इमिडिएट कोणी असा विजय मिरवणूक करायची किंवा रॅली काढायची ते अलाव करणार नाही. स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन त्यांच्यावर घेणार आहे.